आयोजक, माझे सहकारी माध्यमांचे मित्र आणि इथे उपस्थित सर्व श्रोते यांना मी सप्रेम नमस्कार करते. तर एक सहप्रवासी म्हणून आलेली आहे एका अशा प्रवासात ज्यात जो आपल्या आरोग्याचा, आपल्या शेतकऱ्याचा आणि आपल्या भारतीय खाद्य संस्कृतीच्या परंपरेला जोडणारा कार्यक्रम आहे, जो म्हणजे Soultattva millet food based product या नवीन प्रवासाची सुरुवात आज आपण करत आहोत आणि त्यांच्या विविध फूड प्रोडक्ट्सची रेंज आपण आज उद्घाटनात आपण लोकांसाठी सादर करत आहोत. आज आपण Soultattva millet based food product या नवीन प्रवासाची सुरुवात करत असतानाच म्हणजे आरोग्यदायी, पौष्टिक आणि चविष्ट अशा अन्न अन्नाचा आपण नव्या अध्याय सुरू करणार आहोत. आपल्या सगळ्यांनाच माहित आहे, आजच्या आपल्या जीवनशैलीमुळे आपण जे खातो, फास्ट फूड, जंक फूड, यामुळे फक्त आपल्या जिभेची चव भागते, परंतु त्यामुळे जे आपल्या आरोग्याचं अतोनात नुकसान होत आहे हे अगदी भरून पड भरून काढण्यापलीकडचं होत आहे. पण त्याला एक हेल्दी उपाय म्हणून मिलेट्स हे आपल्या आहारात समाविष्ट करणं खूप महत्त्वाचं आहे आणि तेच Soultattva international Soultattva millet based food प्रोडक्ट्सची जी रेंज आहे ते आपल्याला त्यात अतिशय लाभदायक ठरणार आहे. तर मिलेट्स म्हणजे काय? मिलेट्स म्हणजे नाचणी, बाजरी, ज्वारी, कगणी, राई, वरई, कोडो, सामा अशी धान्य जी आपली पूर्वज लोक खात होते आणि तिलाच आता आधुनिक जगात मिलेट्स या नावाने ओळखलं जातं. तर मिलेट्स चांगलं का? का? कारण कमी साखरेचं म्हणजे लो ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे मधुमेहींसाठी अत्यंत उपयुक्त. लो ग्लायसेमिक इंडेक्स सगळ्यांना माहीतच असेल, तरी पण मी थोडीशी रूपरेषा त्याची देते. म्हणजे आपण अन्न खाल्ल्यानंतर आपल्या शरीरात जी ग्लुकोजची पातळी वाढते तो एक ग्लायसेमिक इंडेक्स असतो. तो इतर धान्यांमुळे अगदी हाय किंवा लो असा होऊ शकतो, पण मिलेट्स असा आहे जो अगदी तो ग्लायसेमिक इंडेक्स अगदी स्पाइक न करता म्हणजे अगदी न वाढवता हळूहळू शरीरात सोडतो आणि त्यामुळे मधुमेही लोकांना अतिशय फायदेशीर आहे. आणि फक्त मधुमेहावाल्यांसाठीच नाही, जर आपण सर्वसामान्यही आहोत आपल्या शरीरासाठी ते खूप चांगलं आहे, कारण कुठलीही साखर, कसल्याही प्रकारची साखर फळातून, अन्नातून किंवा रक्तातून जर अगदी वाढत असेल तर ती हानिकारकच. तर मिलेट यात आपल्याला उपयोगी ठरतं कारण त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स हा खूप लो आहे.
दुसरं म्हणजे जास्त फायबर. जास्त फायबरचे मला माहीत आहे, सगळ्यांनाच माहिती असेल, तरी पण मी सांगते की पचन सुधारतं. बद्धकोष्ठता लहान मुलापासून वृद्धांपर्यंत आज सर्वांनाच आहे. याच्यात मिलेटमध्ये जास्त फायबर असल्यामुळे आपलं पचन हे अतिशय सुधारतं आणि पोट जास्त वेळ भरून राहण्यास मदत होते, त्यामुळे आपलं वजन नियंत्रणात राहतं. म्हणजे खाण्याची जी इच्छा, जी भूक लागते आपल्या शरीराला, ती थोडी कंट्रोल केल्या जाते. नक्कीच म्हणजे आपलं वजन कमी होतं. वजन कमी झालं म्हणजे पन्नास टक्के आजार तुम्ही इथेच सोडले असं समजा. तिसरं म्हणजे भरपूर कॅल्शियम आणि आयर्न. कॅल्शियम नॉनव्हेज खाणारे त्यांना माहीत आहे मिळतं, जे दूध खाणारे आहेत त्यांना माहिती आहे त्यातून मिळतं, पण जे वेगन आहेत, जे व्हेजिटेरियन आहेत त्यांच्यासाठी हा खूप उत्तम पर्याय आहे. आणि आयर्न, आयर्न म्हटल्यावर प्रत्येकजण आपण रोज लिफी ग्रीनी व्हेजिटेबल्स खाऊ शकत नाही. पालकमध्ये आपण सगळ्यात जास्त आयर्न म्हणतो ना, पण एवढं मला नाही वाटत रोजच्या आहारात आपण पालक समाविष्ट करतो. तर त्याच्यासाठी अगदी हा चांगला पर्याय असू शकतो, स्पेशली स्त्रियांसाठी. म्हणजे तुम्हाला माहीत आहे आपल्याला दर महिन्याला शरीरातली हिमोग्लोबिन पातळी ही आपली दर महिन्याला फ्लक्च्युएट होते. देवाने आपल्याला तसं गुणधर्म दिला आहे की आपल्या शरीरातून तेवढं फ्लक्च्युएशन होत राहतं. तर स्त्रियांसाठी अगदी आरोग्यदायी आणि अगदी खिशाला परवडेल असे आपल्याला हे मिलेट्स आपण म्हणू शकतो. तर म्हणूनच Soultattvaमध्ये आम्ही आणले आहेत. आम्ही म्हणजे सरांनी, प्रितेश सरांचा जो हा ब्रँड आहे, त्यांनी जे प्रोडक्ट आणले आहेत त्यात तुम्हाला काय काय मिळेल, त्यात तुम्हाला मिळेल रागी इडली प्रीमिक्स, रागी dhokla premix, multigrain dhokla premix, multigrain idli premix, मिलेट्सचे लाडू, मल्टीग्रेन लाडू, millets khakhra, snacks, cold press oils आणि बरंच काही. सर्व hundred percent natural, hundred percent preservative free आणि फक्त दहा पंधरा मिनिटात तयार होणाऱ्या, काय म्हणतात तुम्ही त्याला, जिन्नस म्हणू किंवा तुम्हाला रेसिपी ती अशी करता येईल की दहा पंधरा मिनिटात इन्स्टंटमध्ये. म्हणजे काय होईल, आरोग्य, आपला वेळ वाचतोय आणि सगळ्यात मोठं म्हणजे चव. या तिन्ही गोष्टी एकाच वेळी आपल्याला Soultattvaच्या या प्रोडक्ट रेंजमधून मिळणार आहे. आज मिलेट्सची मागणी केवळ भारतातच नाही तर जगभरात आहे. जसं सरांनी याच्या अगोदर सांगितलं, प्रितेश सरांनी मिलेट्सची मागणी आणि उद्योजकाच्या दृष्टीने जो आकडेवारी प्रसिद्ध केली आहे त्यात सरांनी अगदी सविस्तर सांगितलेलंच आहे. तरी मी थोडासा तुम्हाला संदर्भ देते की भारत सरकारने दोन हजार तीन मध्ये इंटरनॅशनल इयर ऑफ मिलेट हे घोषित केलेलं आहे. यावरूनच तुम्ही समजू शकता की जागतिक बाजारपेठेत याची किती मागणी आहे.
याचा अर्थ हाच होईल की हेल्दी फूड मार्केटमध्ये हाय ग्रोथची संधी आपल्याला आहे. जर आपण Soultattva आज जुळलो, जर सरांनी सांगितलं की सर त्यांची फ्रँचायझी पण देत आहेत त्यांच्या ब्रँडची, जर आपण त्यावर जुळलो तर आपल्याला हाय प्रॉफिट कमवण्याची संधी आणि आपल्याला हाय ग्रोथ मिळवण्याची संधी Soultattva आपल्याला त्यात नेहमीच अग्रेसर ठेवेल असं मला वाटतंय. शेवटचं मला एवढं सांगायचं, Soultattvaचं उद्दिष्ट केवळ व्यवसाय करणं नाही आहे, तर हेल्दी लाईफस्टाईलची मुवमेंट सुरू करणं हा त्यांचा एक मूळ उद्देश आहे. आपण आपल्या जीवनात छोटासा बदल करून, आपण आपल्या आहारात छोटासा बदल करून आपण आपल्या स्वतःला आणि आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीलाही आपण आजारांपासून वाचवू शकतो, हा याचा मूळ उद्देश आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्याने Soultattva एक ट्रस्टेड, लव्ड आणि रिस्पेक्टेड ब्रँड बनेल यात मला तीळ मात्रही शंका नाही. तर माझा <clears throat> शेवटचं एवढंच म्हणणं आहे की ही जी Soultattva मुवमेंट आहे ही आपल्याला काळाची गरज आहेच. आपल्या जी लाईफस्टाईल सध्या सुरू आहे तिच्यावर जर तुम्हाला मात करायची असेल, तिच्यावर जर तुम्हाला विजय मिळवायचा असेल, obviously Vijay in the sense तुम्हाला का बरं एवढे आजार आहेत, एवढे आजार आहेत. आज आपली ऐंशी वर्षाची आजी जर पाहत असाल तुम्ही तर ती अगदी काटक आहे म्हणतो. का असेल? कारण तिने हे अन्न त्यावेळेस खाल्लेले आहे. आणि आपण हे ब्रेड, इडली, सॉरी ब्रेड आणि पिझ्झे खाऊन जे आपण आपल्या शरीराची हानी केली आहे, मला वाटतं त्याच्यावर जर तुम्हाला उपाय पाहिजेत असेल तर Soultattvaचे फ्रूट प्रोडक्ट्स जे आहेत ते अगदी शंभर टक्के तुम्हाला त्यावर उत्तर देतील. शेवटी मी या सुंदर आणि अर्थपूर्ण उपक्रमाचा भाग होण्याची संधी दिल्याबद्दल आयोजक मंडळीचे, Soultattva परिवाराचे आणि उपस्थित सर्व मान्यवरांचे मनपूर्वक आभार मानते. प्रमुख पाहुणे म्हणून मला इथे तुम्ही बोलण्याची संधी दिली, यावेळेस मी यासाठी मी तुमचे पुन्हा आभार मानते. धन्यवाद.